Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
२५ वर्षांची अखंड परंपरा! बोरपाडळे ग्रुपचा श्री जोतिबा चैत्र यात्रा पायी प्रवास यशस्वी पार पडला. श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी, श्री जोतिबा यात्रा म्हणजे श्रद्धा, परंपरा आणि भक्ती यांचा संगम. यंदाही बोरपाडळे गावातील बोरपाडळे ग्रुपने आपली २५ वर्षांची अखंड परंपरा जपत जोतिबा यात्रेसाठी पायी प्रवास केला. जवळपास ४५ ते ५० भाविकांनी बोरपाडळे ते जोतिबा आणि पुन्हा बोरपाडळे असा खेटा पूर्ण केला. यात्रेदरम्यान दानेवाडी येथील आंब्याच्या झाडाखाली विश्रांती ही विशेष ठरते. याच ठिकाणी दरवर्षी के. पी. निकम हे एकटेच दुपारी स्नान करतात. ही त्यांची खास परंपरा यंदाही जपली गेली. यात्रेतील एक वेगळीच ओळख म्हणजे श्री. सुजित खडके यांची. दरवर्षी पायात चप्पल न घालता अनवाणी भर उन्हात पायी प्रवास करण्याची त्यांची परंपरा सलग सुरू असून, यंदाही त्यांनी संपूर्ण प्रवास असाच पूर्ण केला. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले हे वर्णन त्यांच्यावर अगदी सार्थ ठरतं. यात्रेत दरवर्षीप्रमाणे श्री. लक्ष्मण कुंभार मेजर साहेब यांच्या वतीने गरमागरम वडापाव सेवा, तर सुरभी हॉटेलचे मालक श्री. संदीप कुंभार उर्फ पिंटू यांच्याकडून थंडगार वारणा लस्सीचा आस्वाद भाविकांना देण्यात आला. आंबेवाडी येथील श्री. संभाजी आंबेकर व सौ. सुवर्णा आंबेकर परिवार यांच्याकडूनही सालाबादप्रमाणे थंडगार लिंबू सरबत सेवा करण्यात आली. उन्हाळ्याच्या तडाख्यात या सेवेमुळे भाविकांना मोठा दिलासा मिळाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.